बदलापूर पश्चिम हेंद्रेपाडा येथील आर्ट गॅलरीमध्ये मोदी सरकारला 11 वर्ष पूर्ण होऊन अमृतकाळात केलेल्या विविध विकास योजनांचे पोस्टरच्या माध्यमातून प्रदर्शन करण्यात आले आहे. आमदार किसन कथोरे यांनी या प्रदर्शनाचे उद्घाटन केले. भारतीय जनता पक्षाचे गटनेते राजेंद्र घोरपडे यांनी या प्रदर्शनाचे आयोजन केले होते. यामध्ये गरीब कल्याण योजना, उज्ज्वला योजना, जलजीवन मिशन, प्रधानमंत्री आवास योजना, digital India, Atmanirbhar Bharat, PM Svanidhi, Vande Bharat train, संरक्षण सेवा, सीमा भागातील बळकटीकरण तसेच महाराष्ट्रात राबविण्यात आलेल्या लोकहिताच्या जनकल्याणकारी योजनांचा आढावा पोस्टर प्रदर्शनाच्या माध्यमातून मांडण्यात आला. सामान्य जनतेपर्यंत सरकारच्या योजनांचे फायदे पोहोचवणे आणि सरकार करत असलेल्या प्रयत्नांची माहिती पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न असून जास्तीत जास्त नागरिकांनी या प्रदर्शनाला अवश्य भेट देण्याचे आवाहन आमदार किसन कथोरे यांनी केले आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 11 वर्षाच्या काळाला अमृत काळ म्हणून संबोधित केलं जातं आणि या 11 वर्षामध्ये त्यांनी जी देशाकरता जी विविध विकास कामं, जनहिताची कामं करण्यात आलेली आहेत, त्याबद्दलची चित्रासहित अतिशय सविस्तर माहिती या ठिकाणी प्रदर्शनामध्ये आपण दिलेली आहे. अमृत काळ याला का बोलतात की काँग्रेसच्या 60 वर्षाच्या कालावधीमध्ये आणि भारतीय जनता पार्टीच्या 11 वर्षाच्या कालावधीमध्ये जी देशाने प्रगती केली, तिचा जो फरक आहे, त्या फरकाचा प्रदर्शन चित्राद्वारे आणि माहितीद्वारे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थानं काँग्रेसच्या काळामध्ये देश खिंडर होत चाललेला होता. राजीव गांधी यांनी सांगितलं की आम्ही केंद्रातून 1 रुपया पाठवतो तेव्हा आमच्या खाली सर्वसामान्य लोकांना त्याचे 20च पैसे मिळतात आणि हे त्यांनी काँग्रेसच्या भ्रष्टाचाराचं मोठं उदाहरण दिलं होतं. परंतु आज या ठिकाणी डीबीटी पॉलिसी केंद्र सरकारने लावून नरेंद्र मोदीच्या सरकारने डायरेक्ट बेनिफिशियलच्या ट्रान्सफर अकाउंटमध्ये केलेले आहेत. म्हणजे केंद्राकडून जर 1 रुपया आला तो सर्वसामान्यांच्या अकाउंटमध्ये 1 रुपया जातो. पाकिस्तानला त्याच्या भाषेत उत्तर देणारा पहिला पंतप्रधान मिळाला. या ठिकाणी सिंदूरच्या माध्यमातून आज पण ऑपरेशन सिंदूर चालू आहे. ज्या ज्या वेळेस पाकिस्तान आपल्याकडे वाकड्या नजरेने बघेल, त्यावेळेस त्याला जबाब दिला जाईल आणि आज सुद्धा पाकिस्तान त्यामुळे नतमस्तक झालेला आहे. या सर्व गोष्टींचं, मग जीएसटी असेल, सगळ्या गोष्टींचं या ठिकाणी प्रदर्शन आहे. तुम्ही बारकाईने जर हे प्रदर्शन बघितलं तर निश्चितच तुम्हाला हे प्रदर्शन आवडेल आणि त्यांची माहिती मिळेल. धन्यवाद.
सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची 11 वर्ष. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी 2014 साली देशाची धुरा हाती घेतली त्याच्यापूर्वी 75 वर्ष काँग्रेसची राजवट होती आणि 2014 ते 2025 भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब होते. ही 11 वर्ष सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणासाठी होती. त्याची संपूर्ण चित्र प्रदर्शनी आम्ही या ठिकाणी बदलापूर आर्ट गॅलरीमध्ये मांडली. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये किंवा स्वातंत्र्यानंतर 75 वर्ष काँग्रेसनी काय केलं आणि फक्त 11 वर्षाच्या कालखंडामध्ये नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये काय झालं, हे सर्व या चित्र प्रदर्शनीत या ठिकाणी मांडलेलं आहे. भारत महासत्ता बनली आहे, महासत्ता बनण्याच्या मागे जाते. जगामध्ये आज आपण तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर आहोत आणि 2040 सालापर्यंत आपण भारत महासत्ता बनवणार आहोत. यासाठी जो काही आपण संकल्प केलाय तो संकल्प या चित्र प्रदर्शनीच्या माध्यमातून मांडलाय. तमाम बदलापूरकरांना माझी विनंती राहील की सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची ही 11 वर्ष आहेत, नरेंद्र मोदींच्या कालखंडाची ही जी 11 वर्ष आहेत, या 11 वर्ष काय काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालंय, हे काम संपूर्ण या चित्र प्रदर्शनीच्या माध्यमातून बदलापूर आर्ट गॅलरीमध्ये मांडलंय. आपण सर्वांनी एक महिनाभर चालणाऱ्या या चित्र प्रदर्शनीचा लाभ घ्यायचा आहे आणि सेवा सुशासनाची ही जी 11 वर्ष आहेत, गरीब कल्याणाची जी काही 11 वर्ष आहेत, नरेंद्र मोदी साहेबांच्या कालखंडाची 11 वर्ष आहेत, त्याच्या या चित्र प्रदर्शनीचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती मी सर्वांना करतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.